live दृश्यामध्ये गाळा दाखवला जात असून या ठिकाणी स्थानिक असलेले रवींद्र धुनगवे हे या ठिकाणी त्यांना दमदाटी करून हडपण्याचा प्रयत्न करत असल्याचा प्रकार जो आहे तो या ठिकाणी समोर आलेला आहे. खरं तर गेल्या अनेक वर्षापासून हा गाळा या ठिकाणी आहे. सोबतच या ठिकाणी आपण बघू शकतो बाजूच्या मोकळ्या जागेमध्ये या ठिकाणी बुद्ध विहार देखील आहे. मात्र सदर गाळ्यावरनं जे संतोष जी आहेत त्यांना या ठिकाणी धमकावण्याचा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी स्थानिक असलेले रवींद्र धुनगव यांच्याकडनं करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार जो आहे तो समोर आलेला आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो संतोष यांच्या कुटुंबातील हे सर्व सदस्य जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत. मात्र या गाळ्यावरनं या ठिकाणी स्थानिक असलेले रवींद्रजी धुनगव जे आहेत ते या ठिकाणी त्यांना अनेकदा दमदाटी करून हा गाळा जो आहे तो त्यांच्या मालकीचा असल्याचा दावा जो आहे तो वारंवार करत आहेत आणि या समस्त संतोष पातारे यांच्या कुटुंबियांना त्रास देण्याचा प्रयत्न देखील करत आहेत. पोलिसांकडे देखील त्यांनी धाव घेतलेली आहे. अनेक त्यांच्याकडे पुराव्याची मालकीची कागदपत्र देखील आहेत. मात्र तरी देखील रवींद्र धनगवे जे आहेत ते या ठिकाणी हा हा गाळा जो आहे तो स्वतःच्याच मालकीचा असल्याचा दावा जो आहे तो करत असल्याचा हा प्रकार जो आहे तो कागदपत्रांच्या त्याचबरोबर त्यांच्याकडनं ही माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. या संदर्भातच आपल्याशी बातचीत करण्याकरिता हे संतोष पातारे त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबातील सदस्य जे आहेत ते या ठिकाणी आज दाखल झालेले आहेत. खरं तर ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये आपण आहोत. एकीकडे मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत बांधकामाचा सुळसुळाट जो आहे तो झालेला आहे. दुसरीकडे आपण बघू शकतो याच परिसरामध्ये असलेला एक गाळा जो आहे त्या गाळ्यावरनं या ठिकाणी या संतोष पातारे यांच्या कुटुंबियांना कुठेतरी धमकावण्याचा प्रयत्न जो आहे तो करण्यात आलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती होत असलेला अन्याय जो आहे तो आज आपल्या समोर या ठिकाणी समोर मांडण्याचा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी या live दृश्यांच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. नेमकं काय घडलेलं आहे, कशा प्रकारे या ठिकाणी या गाळ्यावरनं वाद निर्माण झालेला आहे हे आपण संतोषजी पातारे जे आहेत त्यांच्याकडनं आपण ही भूमिका जाणून घेणार आहोत. संतोषजी, नेमका काय प्रकार जो आहे तो या गाळ्यावरनं घडलेला आहे?
नमस्कार. हा पंचवीस वर्षापासून मी एक साईनाथ नगरमध्ये गाळा बांधलेला आहे आणि एक बुवार बुद्धविहार बांधलेला आहे. ते बुद्धविहार आणि गाळा हे मी माझ्या स्वतःखर्चाने बांधलेलं आहे. बुद्धविहार हे सार्वजनिकच्या हिशोबाने विहार ठेवलेलं आहे आणि गाळा माझ्या पर्सनलसाठी. पण त्याच्यात रवींद्र सीताराम धुनगव हा तडीपार गुंड इथं येऊन त्याच्या बाजूला बुद्धविहाराच्या बाजूला एक घर बांधलं. एक घर बांधल्याच्या नंतर त्यांनी आस्ती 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 असा जा जागेवर कब्जा केला की संपूर्ण एरिया त्यांनी घर गाळे वगैरे बांधून पुरे कब्जा केला. त्याच्यानंतर माझ्या गाळ्याच्या बाजूला मोकळी जागा होती आणि विहाराच्या बाजूला मोकळी जागा होती. त्या मोकळ्या जागेसाठी त्यांनी काय केलं का एक कंपाऊंड बांधून विहारात लोकांना जाण्यासाठी पण रस्ता बंद करून टाकला. म्हणजे इथल्या लोकांना थोडी दहशत असल्यामुळे त्याला लोक घाबरतात का हा आपण इथं विहारात लोक जायला मागत नाही, त्याच्यामुळे तर विहारात जाणं पण बंद झालेले आहे. माझा गाळा चौदा तारखेला इलेक्शनच्या पिरियडमध्ये ते निवडणूक आयोग आणि पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली आहे का त्यांनी माझं गाळ्याचं टाळं तोडून टाळं तोडून त्यांनी निवडणूक कार्यालय चालू केलं. तर निवडणूक कार्यालय चालू करून मला चौदा तारखेला माहिती माहिती पडल्यानंतर आम्ही दोन कंप्लेंट केलेले आहे. मग ते निवडणूकवाले काय बोलले आणि पोलीस स्टेशन बोलले आता इलेक्शन पिरियड होऊ दे, त्याच्यानंतर आपण बघूया. मग त्यांनी सगळं तपासणी केली का माझे पेपर बघितले, टॅक्स पावती, लाईट बिल सगळं चेक केलं तर माझ्या नावावर आहे चारशे चव्वेचाळीस म्हणून माझा नाही आणि चारशे पंचेचाळीस हा त्याच्या घराचा आहे. पण पोलीस स्टेशनला तो असं दाखवतोय का चारशे पंचेचाळीस म्हणजे हा संपूर्ण एरिया चारशे पंचेचाळीसच आहे. पण निवडणूक आयोगाने आपलं सहाय्यक आयुक्त काळे मॅडम यांनी लेखी पत्रक दिले का चारशे चव्वेचाळीस हा गाळा संतोष पातारेचा आहे आणि चारशे पंचेचाळीस हा निवासी घर हे शोभा रवींद्र धुनगव यांचा आहे. तर आपल्याला त्या घराचा काय नाही, पण गाळा आहे ना तो माझा आहे आणि तो गाळा
पातारे, एकंदरीत गोष्ट अशी आहे, आता गेल्या पंचवीस वर्षापासून तुमच्या नावावर जो गा गाळा आहे आणि तुम्ही जो बुद्धविहार तयार केलेला आहे, ती जागा आणि ती गाळा हडप करण्याचा हेतू धुनगव यांचा आहे का?
हां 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 बरं हो, कारण कसं आहे माहिती आहे का, आता तो इथं लोकांना दहशत करून आहे ना, त्याला वाटलं याला पण आपण हे करू. कारण मी पंचवीस वर्ष आर पी I Athawale गटाचं काम केलेलं आहे, कारण तो माझ्याबरोबर होता, तो इथं माझ्याबरोबर बुके पकडायला होता आणि आज तो मला बोलतो का याला मी मोठा केला आहे, असा तो शाणा आहे.
एकंदरीत पक्षाच्या नावावर ही दादागिरी चालू आहे का?
ओ पक्षाच्या नावावर. आणि खरं म्हणजे तो बघा आता मला स समाजाचा हे नाही का त्याने तो काय करतो माहिती आहे का, बाबासाहेबांचा आणि गौतम बुद्धाचा वापर करून जागा हडप करत बसतो. पण त्याच्यामुळे काय होतं, तो मी मातंग आहे हे आहे ते असं हे करून म्हणजे जातीवाद करायचा प्रयत्न करतो. आता आम्ही बौद्ध आहे म्हणून आम्हाला अट्रॉसिटी टाकू शकत नाही, पण दुसरा कोण जर भेटला तर अट्रॉसिटी गुन्ह्याचा खाली खाली आणि तो पैसे उकळतो.
एकंदरीत तुमची मागणी काय?
मग आमचा गाळा आमच्या ताब्यात देणं आणि बुद्धविहार आहे, बुद्धविहारासाठी रस्ता मोकळा करून देणे, कारण रस्ता बंद करून टाकलाय बुद्धविहाराचा त्यांनी.
नेमकं आणखीन कशा प्रकारे तुमच्याकडे काही व्हिडिओज आहेत असं तुम्ही म्हणालात, काय नेमके तुमच्याकडे व्हिडिओ आहेत?
सर्वप्रथम जय भीम. मी एवढंच सांगू इच्छिते की माझे बंधू संतोष रघुनाथ पातारे आणि हे रवींद्र धुनगम हे फार पूर्वीपासून एकत्र त्यांचं काम करत होते त्यांच्या कमिटीवरती आठवले साहेबांच्या. पण आता काही कारणास्तव त्यांच्या डोक्यात काय त्यांची नीतिमत्ता बदलली हे आम्ही नाही सांगू शकत. त्यांनी जो त्याच्याबरोबर राहून त्याच्या विरोधात जाण्याचा प्रयत्न केला आणि तो गाडा गाळा हडप करण्याचा प्रयत्न जो चाललाय ना, त्याला तो चौदा तारखेपासून इतकी ताकद लावली आहे त्यांनी की तो आम्हाला प्रत्येक ठिकाणी कमीपणा हे करायला बघतोय. पण तसं काही होत नाहीये, कारण आमच्याकडे कायदेशीर सर्व पेपर आहेत आणि त्याचे आम्ही प्रत्येक वेळे गाळ्यावरती आलो. चौदा तारखेला आमचा एम एस सी बीचा मीटर तिकडे होता गाळ्यावरती, त्याच्यानंतर पोलीस कारवाई होणार तर तो मीटरच आमचा काढला गेलेला आहे. त्यानंतर पोलीस का इकडे आले एम एस सी बीला घेऊन, तर तिकडे पण त्यांनी भरपूर आमच्याशी वाद घातला.
एकंदरीत तुम्ही म्हणाले की तो मीटर चोरीला गेलेला आहे.
चोरीला गेलेला आहे.
हा, ते मीटरचा व्हिडिओ द्या. हा, मीटर तर चोरीला गेलेलाच आहे. त्याच्यानंतर त्यांनी नेक्स्ट टाइम परत महापालिका बोलला की महापालिकेला बोलवा, ते जर सांगतील तो गाळा मी तुम्हाला देईन. त्याच्यासाठी आम्ही महापालिका आणली, त्यांच्याबरोबर सुद्धा वाद घातला. तेव्हा सुद्धा त्या साहेबांना उलट सुलट गोष्टी केल्या, त्यांच्याशी वाद घातला, पण तो एकंदरीत नाही म्हणजे नाहीच म्हणतोय. शेवट त्यांनी आता दादाचा माझ्या व्हिडिओ बनवला, मीडिया आली होती, त्या कदम मॅडम आलेल्या, त्यांनी देखील हे सांगितलं पेपर डॉक्युमेंट्स वगैरे आधी व्हेरीफाय करून त्यांनी बघायला पाहिजे होतं, पण तसा काही एक प्रकार न झालेला असताना त्यांनी आमची न्यूज टाकली. माझा भाऊ कोणत्याही तुम्ही दुनियाच्या कोपऱ्यात जाऊन विचारा गुंड वृत्तीचा आहे का, आधी ते तुम्ही व्हेरीफाय करा, मग समजेल तुम्हाला. इवन हे झालं नाही तर त्यांनी पोलिसांवरती पण टाकलं आहे की त्यांना एक लाख रुपये आम्ही दिलेले आहेत, कारण आम्ही ते नाही, आम्ही सत्याच्या मार्गाने चालणार आहे. पैसे देऊन आम्हाला कोणती कामं करायची नाहीत आणि आतापर्यंत केली नाहीत आणि कोणाचे पैसेही आम्ही घेतलेले नाही आहेत.
काही एकंदरीत विषय असा आहे, जर आर पी I गटाचा जो पदाधिकारी आहे तर त्या आर पी I Athawale गटाचे जे जिल्हा अध्यक्ष त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधला का?
संपर्क साधला, ते कोणी पदाधिकारी यायला तयार नाही. त्यांनी त्यांच्या आर पी आयच्या ग्रुपमध्ये एक मेसेज टाकला होता का असं असं आहे, मदतीसाठी या. ते एकही माणूस आर पी आयचा कोण इथं आलेला नाही, कारण त्यांना माहिती आहे कारण हा माणूस कसा आहे. कारण आर पी आयवाल्यांचा मला फोन आला, कारण त्यांना माहिती आहे संतोष पातारे इथं मेन आहे, का त्याला माहिती असेल काय असेल ते. आणि मी बघितलं ना, माझा फोटो आहे सगळा आहे तो व्हिडिओमध्ये, तर त्यांनी सांगितलं काय झालं, तर बोला असं असं चौदा तारखेपासून त्यांनी गाडा हडप करायचा प्रयत्नात आहे, तर त्याच्यामुळे कोणी यायला तयार नाही आर पी वाले.
मला एक व्हिडिओ दाखवायचा आहे. हां, आम्ही आणि माझ्या भावाच्या विरोधात, संतोष पातारेंच्या विरोधात जो दाखवला की त्यांनी फोटोची हेंडसाळ केलेली आहे, इथे बाबासाहेबांचे फोटो वगैरे फेकलेले आहेत, तसा काही एक प्रकार झालेला नाही आहे. तर हे तुम्ही लाईव्हमध्ये बघू शकता की आम्ही कोणत्या प्रकारे फोटोंची प्रतिमा जी आहे ती व्यवस्थित टेबलवरती आम्ही व्यवस्थितपणे ठेवलेली आहे, कारण आम्हाला किंवा त्यांनी एक लाख रुपये पोलिसांना दिलेले आहेत, तक्रार पोलीस स्टेशनमध्ये द्यावी, कोणत्या साहेबांकडे आम्ही किती पैसे दिलेत आणि कोणाकडे दिलेले आहेत. उगाच खोट्या गोष्टी करून कोणती गोष्ट मिळवण्याचा प्रयत्न करू नये. जे लिगली पेपर तू पण आम्हाला चव्वे चारशे चव्वेचाळीसशे दाखव, त्याच्यावर आपण सिद्ध करू कोणता गाळा कोणाचा आहे.
एकंदरीतच आता ठाणे महानगरपालिका प्रशासन आहे, तर तिकडे तुम्ही काय पत्रव्यवहार केलाय का आणि तिथे कुठल्या अधिकाऱ्याशी बोलणं झालंय का तुमचं?
हो, हां, आमचं महापालिकेमध्ये आपले आयुक्त काळे मॅडमशी आमचं बोलणं झालं या विषयावरती, तर मॅडमनी आम्हाला सांगितलं की तुम्ही टॅक्स तर आम्ही दोन हजार आठपासून संतोष पातारे चारशे चव्वेचाळीस मालमत्ता क्रमांकाचं भरतात आहे टॅक्स. त्या संदर्भात त्यांनी आम्हाला लेखी लिहून दिलं की चारशे चव्वेचाळीस म्हणून संतोष पातारे आहे.
आणि चारशे पंचेचाळीस शोभा रवींद्र दुनगव आहे, पण त्यांचा निवास आहे आणि आमचा गाळा आहे. पण तरी देखील ती समोरची व्यक्ती ही गोष्ट ॲक्सेप्ट करायला तयारच नाही आहे. त्यांचं म्हणणं आहे की गाळा आमचाच आहे. आज आम्ही वारंवार चौथ्यांदा इथे आलो, प्रत्येक वेळेस त्या बाईने आमच्याशी वाद घातला दोघा नवरा बायकोंनी, आणि प्रत्येक वेळेस आम्हाला रिटर्न पाठवून दिलं.
सध्या परिस्थिती काय आता?
सध्या परिस्थिती अशी आहे की त्यांचं म्हणणं आहे की तो गाळा आमचाच आहे, आम्ही बोलणार तेव्हाच खोलायचा, तोपर्यंत त्याला खोलायचं नाही. पण हे शक्य नाही आहे साहेब.
मग तुम्ही ठाणे महापालिका अधिकारी आणि पोलिसांना घेऊन जागेवरून तुमचं नाही नाही
पोलिसांचा व्हिडिओ काढला. हा, आम्ही सगळ्यांना घेतलं. हे घ्या पोलिसांशी बोलण्याची पद्धत, ही पोलिसांना बोलण्याची पद्धत.
आवाज
आवाज कुठे सागर?
हा.
तर याला ना काय भेटलं नाही ना इथं, तर माझ्यावरती दबाव टाकायला लागले. माझ्यावरती याला कोर्टात पाठवा ऍडव्हान्स पोझिशन घ्यायला. का हे लिगल आहे का? आमचा गाळा, आमची जमीन लिगल नाही, आमची लाईट लिगल नाही. अनधिकृत. हे बघा, तुम्ही वन साइड घेता. याचा पण फोटो बघा.
एकंदरीतच पोलीस प्रशासनाच्याही अंगावर
या ठिकाणी आपण बघू शकतो की गाळ्याच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाला देखील या ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न जो आहे तो सदर इसम जे आहेत ते करत आहेत.
यांच्यावर कारवाई व्हावी आणि आम्हाला आमचा गाळा हा परत मिळावा हीच मागणी पातारे या परिवाराने केलेली आहे.
मात्र संतोष पाथारे यांनी आमचा गाळा आम्हाला मिळावा, गेल्या अनेक वर्षापासून आम्ही कर भरतो, यासाठी ते मागणी जी आहे ती लावून धरलेली आहे.
एकंदरीत यांच्याकडून त्यांना मानसिक त्रास सुरुवात झालेली आहे. हतबल झालेले पातारे आता त्यांनी एकच मागणी केलेली की आमचा गाळा आम्हाला ठाणे महापालिका व पोलीस प्रशासनाने परत मिळवून द्यावा.
त्याचबरोबर हतबल झालेल्या या ठिकाणी आज अखेरीस त्यांनी प्रसार माध्यमांसमोर येऊन या ठिकाणी आम्हाला आमचा गाळा परत मिळावा, ठाणे महानगरपालिकेने सहकार्य करावं असं आवाहन जे आहे ते त्यांनी पुन्हा एकदा केलं आहे.
आता हे पाहणं गरजेचं आहे की ठाणे महापालिका आणि पोलीस प्रशासन याकडे गांभीर्याने लक्ष देत आहे.
पुढचं पाऊल तुमचं नेमकं काय असणार आता?
पुढचं पाऊल आमचं हेच असणार आहे की आमचा गाळा आम्हाला आहे त्या पद्धतीने आमच्या ताब्यात तर आहेच लिगली पेपरनुसार, पण त्याचा जो गैरसमज झालेला आणि ती बुद्धी भ्रमिष्ट झालेली आहे ना, त्यांनी ती ठिकाण्यावर आणून जे आहे ते रीतसर आम्हाला द्यावं.